शेतकरी यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह मोडनिंब गाय बाजार. गायींचा बाजार म्हटला तर आज 50% बाजारामध्ये कालवडी आहेत. एवढ्या जास्त प्रमाणामध्ये कालवडी फक्त ह्याच म्हणजे आजच आलेल्या आहेत, इतक्या कालवडी नसतात. आज बघू शकता एकसारख्या सलग एका एका दावणीला जवळजवळ 20-20 कालवडी लागलेल्या आहेत. इकडे समोर बघितलं तरी तुम्हाला कालवडी दिसतील, इकडे पाठीमागं पाहिलं तरी तुम्हाला कालवडी दिसतील. बघू शकता त्याच्या पुढे जरी पाहिलं तरी कालवडी. जसा अकलूज बाजार कालवडीसाठी फेमस आहे तसा आज मोडनिंबमध्ये भरपूर प्रमाणात कालवडी आलेले आहेत. तर आजचे दर कसे राहतील हे आपण ह्यांच्याकडून. किती आणलेत आज कालवडी?
12.
12 आहेत त्या सगळ्या एकसारख्या बऱ्याचपैकी आहेत बघा. बांड्या भुंड्या एकदम व्यवस्थित दरामध्ये दिल्या जातील. कसा दर पडेल आज?
ही 30,000पासून आहे त्या.
30,000.
25, 20, 15.
बर. म्हणजे 30ला पण जोडी मिळेल, 50ला पण मिळेल, 40ला पण मिळेल.
हां.
अशा म्हणजे हाईट आणि त्याचं वय बघून कालवडी मिळतील. या सगळ्या आदतमधल्या असतील.
आदत आहे त्या, आदत.
आदतमधल्या आहेत बघा. जर कोणाला चांगल्या चमकबाज बांड्या भुंड्या ह्या टप्प्यातल्या कालवडी घ्यायच्या असेल तर नक्की यांना कॉल करा. आज 12 कालवडी आहेत. नंबर द्या की तुमचा.
7620 83 61 34.
हां. 7620836134. आणि बऱ्याच ठिकाणी कालवा पण आहे, दूध भाव कमी झालेला आहे रुपयाने. तर कुणाच्या भागामध्ये दुधाला भाव आता कमी बसतोय, किती बसतोय हे कमेंटमध्ये सांगा की आपल्या भागामध्ये दुधाला भाव किती आहे. कुणाकडं 25 आहे, 26 आहे, 30 आहे, 28 आहे, जसं सोलापूर टेंभुर्णी, असं कमेंट करा. आणि तुमच्या भागातील दुधाला दर किती आहे ते कमेंटमध्ये सांगा. आणि हाय, हॅलो, राम राम, नमस्कार अशी एक कमेंट होऊ द्या, कारण तुमची एक कमेंट मला मोटिवेट करतं पूर्ण बाजार फिरून दाखवण्यासाठी. तर आपण प्रत्येक दावणी प्रत्येक शेतकऱ्याकडे आता कालवडींच्या जाणार आहे आणि तुम्हाला कालवडींचा दर सांगणार आहे. बरेच लोक लाईव्ह येत आहेत, काय आलेले आहेत. तर राम राम, जय शिवराय, जय हरी मित्रांनो. मोडनिंब बाजार लाईव्ह आपण कव्हर करतोय. ही कालवडींची दावण आहे. दावणीला मालक नाही. नमस्कार.
नमस्कार.
आपली संख्या लय झाली आज बाजारात. नमस्कार मामा, काय आणलं?
काय नाही, आज काय नाही.
बर.
बघू इथं झालं तर काय.
किती म्हणतात मामा याला?
आज किती म्हणताय?
10,000.
हा, एका ठोक्यात मागणार नाही. दिनभर लागणार. बस इथं दिसशील कशाला लय बोलायचं.
मिळ असेल
कुठं लय लवकर.
अरे.
वाहन नाही त्याला.
वान नाही दुसरं काय, एवढा महाग आहे हो.
हा.
कलर नाही ती त्याला.
काय म्हणला?
ती म्हणलेलं ती रुपये बी दिला असतो त्याला, कलर असतो.
काय म्हणला?
हा इथं द्या म्हणलं बुवा, कशाला लय टिंगल करत बसायचं.
सकाळ सकाळ भावाच्या पारी हो.
तीन बाऱ्या मागत नाही आम्ही, इथंच राहू द्या म्हणलं डायरेक्ट.
हा हा
त्याला कशाला तीन बाऱ्या मागत बसायचं.
रोखतो घ्या आणि बांधा सकाळ सकाळ भावाच्या पारी. बेड धावतो होती, कलर बरोबर नाही.
दात बघा, आदत आहे काय भेड काय.
अहो म्हणायचं तो कसं माहिती का, इथं वाहन माग कसा
व्यवहार चालू आहे बघा कालवडीचा.
कुणी तर दिलंच की बाबा, पण आम्हाला विचार पैसे राहिले पाहिजे ना.
आम्हाला तर दोन द्या, चार राहिलं दोन द्या त्यात.
हा नाही राहिलं पाहिजे ना, पण तुम्हाला दोन दिले पण राहिलं पाहिजे ना आपल्याला बी. हा द्या चांगलं मागितलं सकाळ सकाळ. होते ते बेड मार्के.
सांगितलं की आता काय करता.
ए द्या सकाळ सकाळ.
राहते
ए येत नाही का बघ, पुन्हा येत नाही माणसं घेऊन द्या त्याला.
कोणा हाय गिरायक चालत
हा भाई
इकडे.
लाईव्ह चालू आहे.
किती
किती म्हणताय तुम्ही? तुम्ही किती म्हणताय?
त्याला वळ बरं इकडे बाया, त्याला वळ बरं.
35. 35,000 मालकाला यावं वाटतंय बघायला.
ये का चांगलं सकाळ सकाळ वाहन असल्यावर तुम्हाला आम्हाला काय आवडत आहे बाळा. मागितले 20ला मागितले.
कितीला?
जावा रे बाप्पा.
किती येतील कमेंट मध्ये सांगा. वासरू पूर्ण बचडाने गच भरलेला आहे बघा. तर आपण छोटा व्यापारी यांच्याकडून बघू आजचा दर कसा आहे कालवडींचा. व्यवहार तुम्ही बघितला, मालकाला 35 वाटते, 20ची मागणी आली, कालवडा आदत आहे. ए हन्नुकला तर किती आहेत आज विश्वा? किती आहेत? 8 आहेत बघा. आज कालवडीचा भरणा बाजारात भरपूर आहे. कसा दर राहील आज तुमच्या दावणीचा?
तसं देऊन टाकायचं हिशोबाने हिशोबाने.
हिशोबाने देऊन टाकायचं. बाजारात सगळ्यात कमी दर म्हणलं तर यांच्या दावणीचा असतो बघा. आणि कालवड पण आज चमकबाज, एक सुद्धा मरक्या केसाचं किंवा हलकं कालवड नाही. 20ला, 40ला, 30ला, 50ला या रेंजमध्ये कालवड जाते. नंबर सांगा की तुमचा.
99 70 26 74 75.
हा. हा. 9970267475. बघा कालवड कसे आहेत, एकदम एक नंबर.
दिले.
दिलं का? कसं झालं बरं?
हे 18,500 दिले.
18,500. एक नंबर. बघा चमक कशी आहे. Suraj Bhosale, Ajinkya dairy farm DP आपला आहे काय? वा बाई, अजून बोलतोय बघा, याचा व्यवहार झालेला नाही. 25,000पर्यंत सूरज म्हणतात, 22,000 अजिंक्य म्हणतात. त्या पट्टीतच जाईल असं मला पण वाटतंय, कारण वासरू खराब आहे, गोचडाने भरलेला आहे, आदत आहे, पण हुंडाई पण नंतर केलेला आहे उशीर, अंगाला चमक नाहीये. हे कालवड कसं दिसतंय बघा. आणि अजून बाकीचे काही व्यवहार आपण बघू कालवडींचे. किती सांगितलं त्याचं?
ते सांगा 35,000.
35,000.
आदत आहे, आदत.
सगळे आदतच आहेत. त्यांचा व्यवहार चालू आहे बघा, कसं होतं आपण बघू. बाजारातल्या इतर कालवडी तुम्हाला दाखवतो आणि त्यानंतर आपण बाजारातल्या टॉपच्या काय बघणार आहे. व्हिडिओमध्ये बनवून राहा. कालवडी आज. राम राम.
2 मिनिटं मामा.
किती आणल्यात?
चार आणले ते.
चार आहेत.
तिकडे दाखव.
पूर्ण आज कालवडी म्हणजे काय विचारायचं, अकलूज बारामती वरचा खेळ झाला आज. सगळ्या कालवडी झाल्या बाजारात. हो.
हे बघा कालवडी, जिथं पार्ट्या गाय वगैरे असतात आज सगळ्या कालवडीगच भरल्या. तुमच्याकडचे आहेत का? आज नुसता बाजार कालवडीचा बाजार आहे, काय ढिलाच नाही फिर. किती आणलं?
वासरू आहे.
हा, 6 वासर आहेत.
6.
आणि कशी कशी?
दोन्हीचं 90.
बर,
तिचं 35, 35,
30 पासून 35 पर्यंत आहे म्हणायचं, 35-40 पर्यंत आहे. बघा 90ची जोडी. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होतं, पण जातीवान नेलं की भरायचंच काम आहे लगेच माझावर. अकलूजचं आहे ना तुमची दावण?
टाकलो त्या.
अकलूजची दावण आहे. नंबर सांगा की.
99 22 04 16 43.
हा, 99 22 04 16 43.
16 43.
एकदम देखणी वासर आहेत बघा, प्युअर जातीवान, त्यामुळे किंमत पण त्या पट्टीमध्ये सांगितली जाते. पाठीमागून बघा, अकलूजचा माल. मग किती आहेत आज?
दोन आणले.
ताजी येईल का?
हे येलेले 2-3 दिवस झाले.
काय सांगितले?
हिचं सांगायचं 65,000.
65,000. बरं, एकदम व्यवस्थित किंमत सांगितली.
व्यवस्थित 10 10 लिटर दूध पिळतं. कासा पिसा थोडा
एक ताजी वेलेली गाय आहे. 65,000 व्यवहाराला बसल्यावर किंमत कमी जास्त होती. भांडी भुंडी देखणी गाय आहे, काय विषय नाही. एकच आहे का ती? एक ती पार्टी दिसते.
ही पार्टी.
काय सांगितलं तिचं?
तिचं 50,000 रुपये.
50 आणि 65. व्यवहाराला एकदम व्यवस्थित किमती सांगितलेल्या आहेत. नंबर सांगा की.
90 21 472 330.
हा हा, 90 21 472 330. जर कोणाला हवी असली पार्टी गाय, ताजी वेलेली गाय मिळून जाईल, कॉन्टॅक्ट करा. आज कालवडीनंच आपला बाजार सगळा, कालवडीनंच आपला बाजार सगळ्या कालवडीच्या जाऊन येतात.
कालवडीची दावणी सगळे.
अवघड झाला की आजी काय घेऊन आले बाजारात. पण आता गाय बघतो, टॉपच्या गाई बघणार आहे. तर व्हिडिओमध्ये बनवून राहा. आपण टॉपच्या गाय बाजारातल्या दाखवणार आहे. कालवडीचा बघितलंच आपण, जिकडे बघल तिकडे तुम्हाला कालवडी दिसणार आहे आज बाजारात. गिऱ्हाईक पण आलेलं असतंय बाहेरून. तर एक कालवडीची दावण आहे, जरा मोठा आहे. कसं काय विचारू मालकाला. <clears throat> आज नेमक्या कालवडी जाणार होत्या सगळ्या निम्म्याच्या वर बाजारच कालवडीचा आज.
आ? असं आहे काय आणले ते की हाय त्या काय बी.
आपलं 30 कालवड आले.
त्या मोठ्याच किती?
मोठ्याचं 25,000 सांगितलं.
बघा 45,000. कुणाकडला आहे?
अनिल नांदे.
होय, गाई यायला लागल्यात का? अजून बाजार भरतोय बघा, गाई येतात. तर बघा बाकी बाजार जनावराचा रिकाम आहे. कालवडीच्या राखाण्यात गेला तर कालवडी गच भरलेल्या आहेत. अजून पण येतातच बघा कालवडी. आपण गाई आणि गाईचा दर बघू आपण थोडक्यात. टॉपच्या गाई, बाकडे गाई काय 20-25 मध्ये मिळून जातील, कारण दुधाला भाव तुमच्या भागामध्ये किती आहे जसं मी विचारलो होतो कमेंटमध्ये सांगा. काय दर पडतोय सध्या लिटरला, कारण रुपया कमी झालं कालवा आहे. किती आहेत? कसं आहेत का? पहिले येतच आहे.
दुसरं हा.
बर, काय सांगितलं?
75.
75,000. आणि बाकी
ही चौसय, हे जुळलंय, हे जुळले ते.
बर, गायच्या पटीमध्ये सुटतील आज गाय वाटत
काय बाजारच्या हिशोबाने बाजार घेऊन तसा.
तरी 70, 75, 80 त्याच रेंजमध्ये राहतील.
हां, 70 75.
70-75च्या रेंजमध्ये गाय राहतील बघा. आणि यांच्या दावणीतल्या मी गाया दाखवतो, तर तुमचा नंबर सांगा.
74 98 82 67 20.
74 98 82 67 20.
20.
आता त्याच गाई ह्यांच्या दावणीतल्या तुम्हाला दाखवतो. 75 80 70च्या पटीमध्ये गाय बघून तुम्हाला बसतील. ठेपा बघा कशी वाटते कमेंटमध्ये सांगा.
हा भाऊ, वासरू बघा.
तिचा व्यवहार चालू आहे, एकीचा व्यवहार चालू आहे. त्याच पटीमधल्या दुसऱ्या 70-75 हजारामध्ये तुम्हाला 20 लिटर कॅपॅसिटीच्या गाय मिळतील. सूरज भोसले हाय, धाराशिव परांडामधून बघतायत. 28 रुपये दर आहे सूरज, तुमच्याकडे चांगला दर आहे. आमच्याकडं 26-27 रुपये दर बसतोय. 3-5 8-5 लागणं पण मुश्किल झालंय. ज्याच्याकडे जास्त ओली वैरण आहे तिथं तर विचारायचंच नाही, आणि जिथं नाही तिथं वाळली वैरण सुद्धा भेटेना, अशा प्रकार झालाय महाराष्ट्रामध्ये. लाईव्ह सौदा चालू आहे. थाप पडली बघा, चेक करायला चालू आहे. कशी पडली काय आपण आता बघूया.
आलेलं आहे.
चीक येतोय बघा.
कांडोळा समजा चेक करून हा बरं बघा. आमकं झालंय बक्षल मस्करी झाली, दगडी झाली त्याला आम्ही म्हणून फोन नाही मग ते बाहेर काय नाही. मस्करी झाली तर आराम सकाळी चेक करून आणले आम्ही आता. चेक करून आणले. तुम्हाला काय फोन आहे ती फोन काय दिनभर पटासला माझं राहू दे.
नाही समजू चेक करू.
नाही बघा की दहा बारा बघा.
बाजारातली पहिली भवानी,
पहिल्याने दोन दात काय ते काय
पहिला व्यवहार झाला बघा.
मोरवर चांगली चला 11 वाला.
कुठले ती
खाली सडे पोरा कुठली ते
आणि शास्त्र कोणतं आहे?
आण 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 आणि वासरू लागणार आहे बरं का.
मग काय लगेच हे होतंय.
पत्रकार मित्र आलते दूर आपले इथे.
कसं झालं व्यवहार?
कुठं 60ला.
60,000 फक्त. एक नंबर.
ए इकडे बांध आता.
फक्त 60,000ला गेली बघा मित्रांनो गाई. कालवडच आहे, एकदम योग्य दरामध्ये.
मला सडाच्याच भांड्यात तेवढी गॅरंटी द्या.
हो हो,
आहे राव.
भांड्याला मालक आहे आणि बनला मालक आहे मी.
सड बंद असलं.
सड बंद पडला तरी माझ्याकडे
60,000ला फक्त पहिला गुलाल बाजारातला पडलाय, पहिला व्यवहार झालेला आहे. फक्त आणि फक्त 60,000. तर अजून काय बाजारातला टॉपच्या गाई आपण बघू. मग शिंदे साहेब, चव्हाण काय आणलंय?
बोला. काय ही आणली काळी?
लय माप जोरात लागले.
मग
किती?
हाय हिशोबान 85.
85,000 फक्त. दूध?
दूध आहे 8-12.
बर, 24 प्लस चालेल असं वाटतंय. गाई मोठ्या बघा, 85,000मध्ये फक्त आपल्याला 12-12 लिटर बादली भरून देणारी गाई तुम्हाला मिळणार आहे चव्हाण बापूंच्या दावणीतून. नंबर सांगा.
98 81 61 17 47.
हा हा हा.
आणि इकडं तिकडं होईल काय किमती.
अजून कमी जास्त होईल व्यवहाराला बसल्यावर, पण गाई एक नंबर आहे बघा, एकदम मापात. तुम्हाला पूर्ण गाई दाखवतोच मी.
तुम्हाला फोन लावला काय मी?
नंबर घेतलायच तुम्ही, तरी मी टाकल अजून परत पण. बघा गाई ऑर्डर बघा, एकदम टाईट फुल ऑर्डर. व्यापारी आहेत बघा मित्रांनो, यांनी धार काढलेली नसली पण जे शेतकरी आहेत ते अंदाजे बरोबर सांगू शकते, कारण गाई 24 प्लस तर चालणार गाई आहे.
होय.
भांडी बिंडी.
काय म्हणते, ऑपरेशन झालं दोस्ताचं. लय दिवस झालं तेव्हा इकडं माल आणला दोन चार गाय.
आलो की. चला दाखवा.
ही पहिला रोग चार दात.
शी जात कुठली ते?
HF.
Red host.
हा, टाइम आहे त्याला 8 दिवस.
बर, पहिल्या वेताच आहे.
हा, पहिला रो चौस.
पहिल्या वेताचं चौसं कालवड आहे बघा, एकदम चमकबाज देखणं. आणि ते पलीकडे
पडेल ते तुम्हाला तिसऱ्या आताचे 28 लिटर दूध आहे.
28 लिटर दूध दिसतंय ते.
दाताला कडदात करते.
बर, काय किंमत सांगता?
हम्म. तुझं 1.10 सांगतो.
1.10.
हम्म.
बाजारातल्या टॉपच्या गायींमधली गाय आहे बघा ही.
हा, टॉप.
एकदा किंमत व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल, कारण तिचे ऑर्डर बघू शकता तुम्ही.
खात्री
आणि हिचं?
अजून यायला लागली. तिचं तुम्हाला 75.
75,000. म्हणजे गाय बघून व्यवस्थित किमती सांगितल्या जातात बघा. परितेचे व्यापारी आहेत.
परितेवाडी.
परितेवाडी. नंबर सांगा.
98 90 90 98 83.
98 90 90 98 83.
हा, महेश चव्हाण.
महेश चव्हाण. कशा वाटतात गाई कमेंटमध्ये सांगा. गावा बाजारातल्या टॉपच्या गाईमधली गाई ही येलेली आहे का?
नाही, येलेलं नाही, यायला झाली.
अजून काच करेल.
झालेले तर दोन्ही.
बघा.
अशी दाखव.
75,000 बघ. ही एक टॉपच्या गाईमध्ये जरा सोडल्यावर घेऊ की आता, सोडल्यावर. किती सांगितले हिचं?
हिचा 85.
आणायच्या का नाही परत जनावर?
नाही, बाकी नाही जरा सरकार. इकडे पेटी सांगते बरं, आवाज सांगायला.
हे बघा, आज बाजार नितळलाय, बाजार कमी आहे, दावणी रिकामी आहेत. त्यातल्या त्या टॉपच्या गाई मी तुम्हाला दाखवल्या, त्यातल्या त्या दोन आहेत बघा, जसं मी काळी दाखवली तुम्हाला.
गेला अजून एकदा जरा फोटो साईडला झालं, 3 आठवडे झाला गडी दिसला नाही.